बुशरा ग्रुप मधुन नव्या स्वप्नाची सुरूवात करा. वृंदावन पार्कमध्ये तुमच्या स्वप्नातील प्लॉट अल्पदरात. वृंदावन पार्कमध्ये दीपावली शुभ मुहूर्तानिमित्त अल्पदरात प्लॉट विक्री सुरू. दीपावली धमाका ऑफर. वृंदावन पार्क, गट नंबर 140 व 141, बदनापूर धोपटेश्वर रोडजवळ, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. छत्रपती संभाजीनगर हायवे रोड, बदनापूर शहरापासून अवघ्या 2 मिनिटाच्या अंतरावर. अशी संधी पुन्हा नाही. प्लॉटिंगचे वैशिष्ट्य: तहसील कार्यालयाचा NA किंवा नमुना नंबर 43चा उतारा. प्रत्यक्ष जागा कमी जास्त भरल्यास प्रति स्क्वेअर फुटाप्रमाणे किंमत कमी जास्त होईल. हवेशीर व निसर्गमय वातावरण, गुंतवणूक करण्यासाठी सुयोग्य. 30 फुटाचा मेन रोड सिमेंट रस्ता, आतमधील रोड 20 फुटाचा सिमेंट रस्ता. प्लॉटिंगला संपूर्ण वॉल कंपाऊंड. जालना छत्रपती संभाजीनगर हायवे रोडपासून 2 मिनिटाच्या अंतरावर. व्यापारी परिसरात गुंतवणुकीची सुवर्णसंधी. Water supply line, street light, open space, 24 तास विद्युत लाईट सेवा. चला तर मग, वेळ न घालता वृंदावन पार्कमध्ये प्लॉट बुक करूया. प्लॉटिंग बुकिंगसाठी संपर्क: बुशरा कंस्ट्रक्शन, फेरोज खान, शब्बीर खान पठाण. मोबाईल नंबर 9421325526, तसेच 9011829169. ऑफिस पत्ता: बुशरा कंस्ट्रक्शन, मेन रोड, बदनापूर, जामा मस्जिद मरकजच्या बाजूला. धन्यवाद.